ShivSena पक्ष आणि चिन्हाबाबत भारतीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाला UddhavThackeray यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. ठाकरेंच्या या याचिकेवरून 12 नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुनावणीला महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून सध्या शिंदेच्या शिवसेनेकडे असलेल्या पारंपरिक धनुष्यबाण हे चिन्ह गोठवण्याची मागणी केली जाऊ शकते. सूत्राने याबाबत वृत्त दिलंय. याचिकेवर निकाल येईपर्यंत धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं जावं अशी मागणी ठाकरेंकडून कोर्टात केली जाण्याची शक्यता असल्याचं वृत्तात म्हटलंय. ठाकरेंनी ही मागणी केली तरी कोर्ट त्यावर काय निकाल देणार याबाबत उत्सुकता आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आयोगानं शिंदेंची शिवसेनाच मूळ असल्याचा निर्णय देत धनुष्यबाण चिन्हही त्यांच्याच पक्षाला बहाल केलं होतं. तर ठाकरेंना मशाल हे चिन्ह देण्यात आलं होतं. पक्ष आणि चिन्ह चोरल्याचा आरोप UddhavThackeray यांच्याकडून सातत्यानं केला जातोय. असं असलं तरी प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये मात्र मतदारांनीही eknathshinde यांच्या शिवसेनेला झुकतं माप दिल्याचं विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आलंय. लोकसभेत ठाकरेंची ShivSena किंचित सरस ठरली होती. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही दोन्ही नेते पहिल्यांदाच समोरासमोर असणार आहेत. दोन्ही शिवसेनांसाठी मुंबई महापालिकेची निवडणूक ही प्रतिष्ठेची असणार आहे. आपली सत्ता कायम राखण्यासाठी ठाकरे हे प्रयत्नशील आहेत, तर त्यांच्या हातून सत्ता खेचून घेण्यासाठी शिंदे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही कंबर. या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी UddhavThackeray यांनी रणनीती आखली जाते. तर युतीची चर्चा सुरू असून निवडणुकीच्या तोंडावरती याबाबत घोषणाही होऊ शकते. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टातील निकालाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.